ताड बसायचं आहे. मन शांत, तन शांत. एक एक अवयव शिथिल करत चालायचं. डोक्यापासून तर तळपायापर्यंत शरीर नॉर्मल होते असा भाव निर्माण करायचा आहे. डोक्याचा भाग शिथिल होते असा भाव करायचा निर्माण. तिथे एनर्जी घ्यायची, श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा. पूर्ण डोक्याचा भाग आपल्याला क्लिअर करायचा. 3 वेळा क्लिअर करायचा. 3 वेळा श्वास घ्यायचा आणि 3 वेळा हळूहळू सोडायचा की तिथला भाग हळूहळू कमी, तिथला ताणतणाव कमी होतो असा विचार करायचा. छातीच्या परिसरात यायचं. छातीच्या परिसरातला जो अवयव आहे त्याला आपण नॉर्मल करणार आहोत. श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडायचा. असलेली निगेटिव्ह एनर्जी, ताणतणाव असेल तो नाकावाटे तोंडावाटे हळूहळू बाहेर जातो असा भाव निर्माण करायचा. पोटाच्या परिसराकडे लक्ष केंद्रित करायचं, तिथं श्वास भरायचा. नको असलेली एनर्जी शरीरातून बाहेर जाते असा विचार करायचा. पुन्हा श्वास भरायचा, पुन्हा एनर्जी बाहेर जाते आहे, निगेटिव्ह एनर्जी, ताणतणाव शरीराच्या बाहेर टाकतो असा भाव निर्माण करायचा आहे. कमरेच्या खालचा जो तळपाय, तळ हा जे आहे ते सर्व तळपायापर्यंतचा भाग सक्षम होते विचार करायचा, सोडून द्यायचा. दोन्ही हात, पाठीचे मणके, जे जे अवयव आठवतील त्या जो अवयव आपल्याला असं वाटतं की हा दुखतो आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. त्याला श्वास एनर्जी द्यायची आणि हळूहळू सोडायचं. ठीक आहे, आता आपण कपालभाती करणार आहोत. मनाला सूचना करायची की कपालभाती करणे कशासाठी करते असा भाव मनात करायचा आहे. ठीक आहे. लब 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 वम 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 बम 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 भम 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 मम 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 यम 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 रम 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 लम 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 बम भम मम. शाबास. बम भम मम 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 बम भम मम. Right side. Yam रम लम यम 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 रम लम बम भम मम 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 यम रम लम.
मम मम यम रम लम. मन स्थिर, मन शांत. सिस्टीममध्ये बघायचं आहे. आता गणपतीचं ध्यान करायचं आहे. ज्या गणपतीला तू नेहमी जाते दर्शनाला, तर चित्र, ती मूर्ती, ते मंदिर डोळ्यापुढे आणायचं आहे. त्या मंदिरात मी बसले असा भाव निर्माण करायचा. आणि आता मंत्र म्हणणार आहोत. मंत्र म्हणत असताना ब वर जोर द्यायचा आहे. मंत्र कधी मध्ये ब्रेक करायचा नाही. ठीक आहे, एकदा म्हणून दाखवतो, आपण दोघं जणांनी बरोबर म्हणायचं. ठीक आहे. ओम लंबो नमः. ओम लंबो नमः. ओम लंबो नमः. ओम लंबो नमः. पुन्हा श्वास भरायचा. ओम लंबो नमः. पुन्हा श्वास भरायचा. ओम लंबो नमः. ओम लंबो नमः. आता एक शेवटचा दीर्घ. ओम लंबो नमः. मन स्थिर, मन शांत. त्या ज्या भागाला आपण अवयवाला व्हायब्रेशन दिले त्याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. मान थोडीशी मागे झुकलेली, जीभ टाळूला लावलेली, डोळे आकाशाकडे, म्हणजे आपल्या आज्ञाचक्रात जिथे आपण गंध लावतो तिथपर्यंत दोन्ही डोळ्यांनी एकाच बिंदूकडे बघायचं. शांतपणे श्वास घ्यायचा आहे. एकदा पूर्ण श्वास भरून घ्या आणि ओंकार करताना नाभीपासून स्टार्ट करत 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 बरोबर आपल्या शेंडीपर्यंत न्यायचा आहे. ठीक आहे.
पुन्हा श्वास भरायचा. भरत असताना ती एनर्जी वरतून खाली येते असा भाव करायचा. येऊ द्यायची तिला खाली शांतपणे जागेवर. पुन्हा जेवढा श्वास भरता तेवढा पुन्हा भरायचा. पुन्हा तिथूनच व्हायब्रेशन नाभीपासून घ्यायचा आहे. लहान लहान मेंदूपर्यंत जाईल, मग तिथं काही क्षण थांबून तिथून पुन्हा वरती व्हायब्रेशन, असा दोन टप्पे आहेत. ठीक आहे. पुन्हा श्वास भरायचा. शांत गेलेली एनर्जी पुन्हा खालच्या दिशेने येते असा विचार करायचा. वहन आहे, ऊर्ध्वगामी आणि अर्ध, म्हणजे खाली जाणं आणि वरतून खाली येणं, हा जे सर्कल हे जे काही चालू आहे चलनवलन, याच्याकडं श्वास शांत भावनेने बघायचं. पुन्हा एकदा श्वास भरताना ती मेंदूपासून घ्या, शेंडीपासून खाली येते, जीभ वरती टाळूलाच असेल, डोळेवरती, आज्ञाचक्राकडे बघत बघत ती एनर्जी बरोबर आपल्याला त्या भागातच न्यायची आहे. इकडून तिकडून पोटात नाही गेली पाहिजे, नाकातून नाही गेली पाहिजे. त्या एनर्जीचा फ्लो आपल्याला बरोबर खालच्या बाजूला आला आहे, जातो आहे, ती तिची जागा घेते असा भाव करायचा आहे. झालं असेल ती पुन्हा व्हायब्रेशन घेणार आहोत. शांत बसायचं. आता येणाऱ्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं. ती एनर्जी वरतून खाली जाते, वरतून खालून वरती, वरतून खाली येते असा भाव करायचा आहे. मन स्थिर करायचा आहे. परमेश्वराला प्रार्थना करायची, परमेश्वरा तू मला एकदम सुंदर, देखणं, सुदृढ असं बालक मला तू आज प्रसाद म्हणून देणार आहे, याची मला 100% खात्री पटलेली आहे.
तू माझी परीक्षा बघतो आहेस. मी ते परीक्षा 100% देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यात यशस्वी 100% होणार आहे. आणि माझ्या पोटी सुंदर, देखणा, हुशार, चाणाक्ष ज्या ज्या तुझ्या संकल्पना आहेत त्या सर्व संकल्पना युक्त असा तो मला मिळणार आहे. त्या आत्म्याला मी मनापासून तुझ्याद्वारे आव्हान करते आहे. शांतपणे ह्या सृष्टीचा, ह्या सिस्टीमचा आपण आनंद घेत आहोत. आता किती वेळ बसायचं, जेवढा वेळ शक्य असेल तेवढा वेळ बसायचं. वेळेचं नियोजन बघून आपण किती वेळ याच्यात समाधान व्हायचे, किती वेळ आपण याच्यात रममाण व्हायचे आता आपण ठरवणार आहोत. भाव निर्माण करायचा आहे, आपल्याला येतो आहे, त्याचं आव्हान करायचं आहे पहिल्या टप्प्यात. नंतर आपल्याला 21 दिवसानंतर दुसऱ्या टप्प्यात जेव्हा आपल्याला मिळाल्यानंतर मग त्याचा वेगळा विषय आपण घेणार आहोत. ठीक आहे. मनाला शांती करायचं आहे. 3 वेळा मकाराची शांती, 3 वेळा उकाराची शांती आणि 3 वेळा आकाराची शांती. मकार करायचा ओम शांती शांती शांती. उकाराची ओम शांती शांती शांती. आकाराची शांती ओम शांती शांती शांती. मन शांत, तन शांत. ज्या परमेश्वराने शरीर दिलं त्याला मनापासून धन्यवाद. ज्या मातापित्यांमुळे मला हे शरीर प्रदान झालं त्यांना मी धन्यवाद. ज्यांनी माझ्या लहानपणापासून आजपर्यंत जे संस्कार घडवले त्या प्रत्येकाला मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. ज्यांनी माझ्यावर चांगले संस्कार घडले ते त्यांनाही धन्यवाद. ज्यांनी माझ्यासाठी वाईट चिंतलं असेल त्यामुळे माझ्यात प्रेरणा निर्माण झाली अशांना मी मनापासून धन्यवाद देते. माझा त्यांच्याविषयी कुठलाही राग नाही. सृष्टीमध्ये जे ग्रह, तारे, नक्षत्र, जीव, जीवाणू, वनस्पती, प्राणी वगैरे जे आहे त्या प्रत्येकांना मी माझ्या मनापासून मनापासून धन्यवाद देते आहे. एकदा संपूर्ण शरीराला धन्यवाद. केसापासून तर तळपायापर्यंत जे जे अवयव आहे त्या प्रत्येक अवयवाला मी मनापासून धन्यवाद देते. मन स्थिर, मन शांत. प्रत्येक अवयव मला मनापासून मदत करतो आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करते. जमत असेल, वेळ असेल तर मग केसांचा विचार केला. केस किती छान आहेत, केसांचा माझ्यासाठी किती आरोग्याचा फायद्याचा आहे. पासून तर तळपायाच्या नखापर्यंत मी प्रत्येक अवयवाला वेळेनुसार मी धन्यवाद व्यक्त करते आहे. दोन्ही हात एकमेकावर घर्षण करायचं.
दोन्ही हाताचा असं ऊर्जा निर्माण करायची. दोन्ही हात डोळ्यावर ठेवायचे. उजवा हात उजव्या डोळ्यावर, डावा हात डाव्या डोळ्यावर ठेवायचा. डोळ्यांची उघडझाप, बाहेरचा प्रकाश दिसणार नाही असा प्रयत्न करायचा. पुन्हा डोळे बंद, पुन्हा डोळे उघडायचे. हलगत डोळे हलगत उघडून दोन्ही हात आपल्या शरीरावर, चेहऱ्यावर, संपूर्ण शरीरावर त्याची एनर्जी काय करायची आहे, सोडून द्यायची आहे. शांत मन शांत.